Shaurya Ranragini न्यूजसाठी ज्ञानेश्वर सांगळे, नाशिक प्रतिनिधी. महसूल प्रशासनाच्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांमध्ये शेत शिवार आणि पानंद रस्ते कालबद्ध रीतीने खुले केल्याबद्दल कार्यक्रम. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांमध्ये शेत शिवार आणि पानंद रस्ते कालबद्ध रीतीने खुले करण्यासाठी जिल्हा महसूल प्रशासनाने सोमवारपासून तारीख 20 31 मार्च 2025 पर्यंतचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला आहे. शिवार फेरी पाचोरे खुर्द येथे राबविण्यात आला. या प्रसंगी प्रशासकीय अधिकारी शिंदे तात्या, पाचोरे खुर्द ग्रामसेवक तुपे भाऊसाहेब, ग्रामपंचायत संदीप ठाकरे व पत्रकार ज्ञानेश्वर सांगळे तसेच ग्रामस्थ यांची उपस्थिती दिसून आली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी ज्ञानेश्वर सांगळे, नाशिक प्रतिनिधी.
पाचोरे खुर्द या ठिकाणी आलो आहे आणि ते शिवार रस्ते त्याचे शेतकऱ्यांना ती अडचण येते, त्याबद्दल आपले गावचे ग्रामसेवक ते नागरिक त्यांच्यासह आपण जमा झालो आहे. आपले त्याला तात्या आले, आपण त्यांना काही दोन शब्द विचारू. काय विषय चालू आहे नेमका हा?
आज शासनाच्या GRनुसार आज पाचोरे खुर्द येथे शिवार फेरी करून गावातील गाव नकाशाप्रमाणे जे असलेले डबल डॉटेड रस्ते किंवा भरीव रस्ते, त्यानंतर गाडी मार्ग, परत पायी मार्ग याच्याबद्दल माहिती घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार सोमवारी ग्रामसभा घेण्यात येणार आहे.
धन्यवाद.